राज्यातील नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थ स्थळांना जाऊन मनशांती तसेच माध्यमिक पातळी गाठणे सुकर व्हावे यासाठी राज्यातील सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्ष किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत, त्यांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये कार्यान्वित झाली आहे. या योजनेत नांदेड येथील अयोध्याधाम तीर्थक्षेत्रातील अर्ज केलेल्या आठशे पात्र लाभार्थ्यांची निवड समाज कल्याण कार्यालयामार्फत करून आज आठशे पात्र लाभार्थ्यांना अयोध्याधाम येथे पाठवण्यात आले.
मला अतिशय आनंद होतोय की नांदेड शहरातून आठशे यात्रेकरू, केवळ नांदेड शहरातून नाही तर नांदेड जिल्ह्याभरातून याची निवड केली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांची ही संकल्पना होती की खेड्यापाड्यातली आपली माणसं प्रभू रामचंद्राचं मंदिर झालं आणि या मंदिराच्या दर्शनाला गेलं पाहिजे. बाजूला काशी आहे, बनारस आहे, विश्वनाथ आहे, हे सगळं देवदर्शन झालं पाहिजे. वयोवृद्ध माणसं असतात, परंतु परिस्थितीमुळं, आर्थिक अडचणींमुळं हे लोक जाऊ शकत नाही. तेव्हा या सर्व माणसांची सोय व्हावी म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ही योजना आणली. परंतु निवडणुकीचा काळ लागल्यामुळं आता माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांचं सरकार आहे आणि या काळामध्ये ही योजना फलद्रूप होते. मला अतिशय आनंद होतो की किनवटसारख्या भागातली, देगलूरसारख्या भागातली सर्वसामान्य घरातली माणसं, ज्यांनी कधी तालुका बघितला नाही, जिल्हा बघितला नाही, अशी माणसं महाराष्ट्र राज्य सोडून आज अयोध्येला जात आहेत आणि प्रभू रामचंद्राचं दर्शन घेत आहेत. हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं की बाबरी मस्जिद पाडून तिथं प्रभू रामचंद्राचं मंदिर या देशामध्ये झालं पाहिजे. या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी हे स्वप्न पूर्ण केलं आणि आज सर्वसामान्य माणसाला तिथं दर्शन घेता येतं. मी खऱ्या अर्थानं या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब असतील, या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा यांचं सर्वांचं अभिनंदन करतो की सर्व मंडळी आज जात आहेत. आणि विशेष अभिनंदन मी समाज कल्याण विभागाचं करत आहे. समाज कल्याण मंत्री आमचे मित्र संजय शिरसाट साहेब यांचंही अभिनंदन करतो. त्याचबरोबर इथले समाज कल्याण अधिकारी श्री मिनगिरे साहेब यांचंही अभिनंदन करतो. अतिशय चांगली अशी व्यवस्था केलेली आहे. आल्यानंतर प्रत्येकाचं हार घालून स्वागत करण्यात आलेलं आहे, तुळशीच्या माळा घालून स्वागत करण्यात आलेलं आहे, प्रत्येकाला कार्ड्स देण्यात आलेले आहे, आल्याबरोबर नाश्ता देण्यात आलेला आहे. काही ठिकाणचे नावं राहिले होते, पत्नीचं नाव आलं पण पतीचं नाही, तर अशा वेळेस आयत्या वेळेसची ॲडजस्टमेंट म्हणून पती पत्नी दोघांनाही पाठवण्याची त्यांची व्यवस्था केली आहे. आणि डब्यामध्ये चाळीस लोकांची त्यांनी टीम ठेवलेली आहे, जे की प्रत्येक व्यक्तीची काळजी घेणार आहे. त्याचबरोबर डॉक्टरांची मोठी टीम ठेवलेली आहे. कोणी आजारी पडलं, कोणाला मळमळ होत आहे किंवा छोटे मोठे कुठले आजार झाले तर त्यासाठी ताबडतोब गोळ्या या डब्यामध्येच मिळणार आहे. मनापासनं या युती शासनाचं मी अभिनंदन करतो. विशेषतः आभार माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं मानतो की त्यांनी या गोरगरिबांना, सर्वसामान्य माणसांना लाडकी बहिणीसारखी योजना दिली. आणि आता ही जी योजना होती की पर्य तीर्थ क्षेत्रांना भेटी द्यायचं, तर यासाठी आज आमच्या जिल्ह्यातले लोक जात आहेत. मनापासून सर्वांना या पुढील प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण. आज नांदेड येथे अ, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमधून जवळपास आठशे यात्रेकरू या ठिकाणावरून निघालेले आहेत दर्शनासाठी, रामलल्लाच्या दर्शनासाठी. अ, या ट्रेनला आपल्या जिल्ह्याचे सन्माननीय पालकमंत्री अतुलजी सावे साहेब, तसेच सन्माननीय खासदार अशोकजी चव्हाण साहेब, तसेच अ, सन्माननीय अ, हेमंतभाऊ पाटील मंत्री दर्जा तथा अध्यक्ष हळद उप उत्पादन केंद्र, तसेच माननीय खासदार अजित गोपछडे साहेब, माननीय आमदार बाबुरावजी कदम साहेब, माननीय आमदार तुषारजी राठोड साहेब, माननीय आमदार बालाजी कल्याणकर कल्याणकर साहेब, तसेच आनंदराव बोंढारकर साहेब माननीय आमदार, अ, तसेच जिल्ह्यातील सर्व प्रतिनिधी, जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार यांनी सर्वांनी यात्रेकरूंना शुभेच्छा दिलेल्या आहेत. अ, या ट्रेनमध्ये जवळपास आठशे अ, लाभा म्हणजे यात्रेकरू अ, दर्शनासाठी गेलेले आहेत. त्या यात्रेकरूंना जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, अ, नाश्त्याची व्यवस्था आणि तिथं दर्शनाची व्यवस्था ही सर्व व्यवस्था शासनाकडून करण्यात आलेली आहे.